नमस्कार मंडळी, मी दिग्दर्शक अमोल काळे आणि तुम्ही मला व्हिडिओद्वारा बघतच असाल. लाईव्ह यायचं कारण म्हणजे मी व माझी टीम आम्ही लवकरच एक वेबसिरीज, एक वेब सिनेमा आणि एक शॉर्ट फिल्म असे प्रोजेक्ट चालू करत आहे. आणि मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा शेअर केले आहेत. ज्या नवीन कलाकारांना वेबसिरीजमध्ये किंवा आमच्या एके प्रोडक्शन चॅनलमध्ये काम करायचं असेल, अशा नवीन कलाकारांना आम्ही संधी उपलब्ध करून देत आहोत. जेणेकरून बघितलं असेल की नवीन नवीन कलाकारांना <clears throat> सध्या कामे कुठे मिळत नाहीत. अशा अनुषंगाने आम्ही नवीन कलाकारांना संधी देण्यासाठी आहोत, संधी देणार आहोत. अशा नवीन कलाकारांसाठी आम्ही एक मंच उभा करणार आहे. आणि एकंदरीत तुम्ही पाहिलं असेल की आमच्या याडपाट वेब सिरीजचे 200 भाग पूर्ण झालेले आहेत आणि त्यानंतर आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन येण्यासाठी तयार आहोत आणि तो प्रोजेक्ट आम्ही लवकरच घेऊन येत आहे. आणि आपल्या माध्यमातून <clears throat> आम्ही मेकिंगचे व्हिडिओ तुम्हाला सतत टाकत आहे आणि ज्या ज्या अपडेट आहेत ते आम्ही व्हिडिओद्वारा तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. आणि असे जे नवीन कलाकार आहेत त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे आणि त्या कलाकारांना संधी मिळत नाही. अशा कलाकारांनी नक्की आम्हाला मॅसेज करा. त्यानुसार आम्ही तुम्हाला आमचा फोन नंबर देऊन आणि तुम्हाला आमच्या ऑनलाईन ऑडिशन आम्ही घेऊ आणि त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला संधी देण्याचं एक संधी देऊ आणि एक असा मंच तयार करू की जेणेकरून जे जे नवीन कलाकार आहेत त्यांना संधी उपलब्ध होणे खूप गरजेचे आहे. आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आता 24,000 होतीलच, कारण 23,000 काहीतरी 990 झालेले आहेत. आणि तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आम्हाला मनोरंजन करण्याची संधी तुम्ही देत आहात, त्यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे. जेणेकरून तुम्ही जर आम्हाला प्रतिसाद देत असाल तर आम्ही त्याप्रमाणे चांगले चांगले व्हिडिओसुद्धा आम्ही काढणार आहे. आणि ह्यासुद्धा चॅनलवर मनोरंजनासाठी आम्ही एक शॉर्ट फिल्मसुद्धा काढणार आहेत, जेणेकरून नवीन कलाकारांना संधी मिळेल. हे आमचे टार्गेट आणि ध्येय असेल. कारण मीच एका खेड्यातील आलेला मुलगा आहे आणि त्या मुलगा मला इथंपर्यंत पोचण्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागल्या. तर तशा गोष्टी तुमच्या बाबतीत किंवा नवीन कलाकारांच्या बाबतीत होऊ नयेत, हेच माझं ध्येय व टार्गेट आहे. आत्तापर्यंत तुम्ही पाहिले असेल की माझ्या वेब सिरीजमध्ये 200 भाग झाल्यानंतर 200 भागामध्ये मी 99% नवीनच कलाकार घेतले, नवीनच कलाकारांना संधी दिली. आणि इथून पुढंसुद्धा माझी प्रामाणिक एकच इच्छा आहे की मी नवीन कलाकारांना संधीच देणार आहे. आणि त्यासाठी मी नवीन नवीन कलाकारांना संधी देतच आहे. आणि लवकरच ऑनलाईन ऑडिशन ठेवून मी नवीन कलाकारांना शॉर्ट फिल्म, वेब सिरीज किंवा वेब सिनेमा ह्या माध्यमातून मी नवीन कलाकारांना संधी देणार आहे. आणि आत्ता सध्याला आमच्या एक सॉन्ग चालू आहे आणि ते सॉन्ग आम्ही चिंब भिजू दे त्या सॉन्गचं नाव आहे आणि ते गायलेलं आहे धर्मवीर फिल्ममधील ज्यांनी माझा आनंद हरपला हे सॉन्ग गायलं आहे, त्यांच्याकडून आम्ही ते सॉन्ग गाऊन घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आम्हाला एक नवीन जी अभिनेत्री पाहिजे, त्याचा आम्ही सुद्धा <clears throat> शोध घेत आहोत. जर कुठली पुणे साईड किंवा आम्ही त्याचं जे शूट आहे पुण्यामध्ये करणार आहे, अशी कोण जर नवीन अभिनेत्री असेल, तिला सॉन्गमध्ये काम करण्याची इच्छा असेल, तर त्या अभिनेत्रीने आमच्याशी संपर्क साधा आणि आम्ही त्यांना संधी देऊ. आणि ज्या ज्या नवीन कलाकारांना काम करायचं असेल त्यांनी आम्हाला फक्त एक मॅसेज सेंड करा आणि तुमचा परिचय आम्हाला पाठवा. त्यानुसार आम्ही तुम्हाला आमचा फोन नंबर देऊ आणि त्यावर तुम्ही तुमची प्रोफाईल पाठवा. आणि जसे आमच्याकडे requirement short film, web series किंवा वेब सिनेमाची येतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला शूटला बोलू. आपले शूट बऱ्यापैकी पुणे जिल्ह्यामध्येच आसपासमध्ये होईल. जे होतकरू आहेत, ज्यांना खरंच या क्षेत्राची आवड असेल, अशा कलाकारांनी आमच्याशी नक्की संपर्क साधा. आणि जे कलाकार लांब जिल्ह्याचे, म्हणजे समजा औरंगाबादचे असेल, कुठं जालन्याचे असतील, अशा कलाकारांसाठी सुद्धा आम्ही तेथील जे माझे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता ह्या क्षेत्रामध्ये मी 8 वर्ष असल्यामुळे बऱ्याचशा दिग्दर्शकांची माझी ओळख आहे आणि अशा दिग्दर्शकांना फोन करून मी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये जिथे शूट चालू असेल तिथे मी तुमच्याशी त्यांची ओळख करून देईन आणि तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या वेबसिरीज किंवा काय सिनेमा असेल किंवा याच्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे तिथे जॉईंट करण्याचं मी काम करेन. आणि खरंच ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी ज्या अडचणी असतात त्या अडचणी मी फेस केलेल्या आहेत आणि त्या अडचणी तुमच्यासारख्यांच्या येऊ नये त्यासाठी मी तुम्हाला मदत करीत आहे. आणि ज्यांना ज्यांना लाईव्हमध्ये मला काही प्रश्न विचारायचे असतील तर अशा कोणी जे असतील त्यांनीसुद्धा मला मेसेज करू शकता. आणि <clears throat> तर मेसेज करू शकता आणि माझ्याशी संपर्क साधू शकता. मी तुम्हाला आमच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये नक्की तुमच्याशी जवळीक येईन आणि तुम्हाला आमच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला घेण्याची आम्ही तयारी दाखवू. आणि आत्ता आमचा एक वेब सिनेमा किंवा एक वेब सिरीज आमची येत आहे. त्या वेब सिरीजचं नाव आहे एक एक प्रेमवेडा. खूप अशी छान वेब सिरीज आहे आणि आत्ता तिचे स्टोरी लिखाणसुद्धा सगळे पूर्ण झालेले आहेत आणि त्यानुसार आम्ही ती वेब सिरीज चालू करत आहोत आणि बऱ्यापैकी 90% नवीन कलाकारांना आम्ही संधी देण्याचं काम करणार आहे. आणि खूप नवीन कलाकारामध्ये म्हणजे आपल्या खूप लोकांमध्ये टॅलेंट असतं, पण त्याला योग्य दिशा मिळत नाही आणि अशाच टॅलेंटबाज माणसांना, मुलांना आम्ही घेणार आहोत. आणि आपली वयमर्यादा 10 ते 80 पर्यंत जे कलाकार असतील त्या सर्व कलाकारांना आम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये नक्की घेणार आहेत. आणि तुम्ही जे <clears throat> आपल्या गावची गंमत या चॅनलला प्रतिसाद देता त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि तुम्ही असेच माझ्यावर आणि माझ्या पूर्ण टीमवर जे प्रेम करता ते प्रेम तुम्ही नक्की करत राहा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन प्रोजेक्टसाठी तुमची साथ मला नक्की हवी आहे. आणि त्यासाठी तुम्ही नक्की मला मेसेज करा व तुमची प्रोफाईल मी जो व्हॉट्सअप नंबर देईल त्या नंबरला तुम्ही नक्की पाठवा आणि आमच्यावर तुम्ही सामील व्हा. आणि आत्तापर्यंत मी केलेले प्रोजेक्टची तुम्हाला माहिती देतो. मी याच्या अगोदर सर्वप्रथम मी बोलुती नावाचा शॉर्ट फिल्म केला. त्या शॉर्ट फिल्मला 13 पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यानंतर मी येडपाट नावाची वेबसिरीज आमच्या करमाळा तालुक्यामध्ये चालू केली. त्या वेबसिरीजचे मी 200 भाग पूर्ण केलेले आहेत. ती वेबसिरीज महाराष्ट्रामधील तिसरी वेबसिरीज आहे जिने 200 भाग पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर मी बापलेक नावाचा शॉर्ट फिल्म केला, तो सुद्धा खूप सुंदर आहे. त्यानंतर मी बापमाणूस हा एक शॉर्ट फिल्म केला. त्यानंतर मी छबिन्या नावाचा एक शॉर्ट फिल्म केलेला आहे. आणि त्यानंतर मी मशानातील सोनं हा लघुपट केलेला आहे. तो सुद्धा लघुपट खूप छान आहे आणि त्या लघुपटामध्ये आम्हाला सुद्धा खूप छान असे प्रतिसाद मिळालेला आहे. आणि एकंदरीत तो शॉर्ट फिल्म तुम्ही पाहिला असेल तर AK प्रोडक्शनवर आपला जो दुसरा चॅनल आहे त्या चॅनलवरती 5 लाख लोकांनी पाहिलेला आहे. खूप असा छान प्रतिसाद दिलेला आहे. तर तुमच्यासारख्यासुद्धा नवीन कलाकारांची मला खूप गरज आहे. तर तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला फिल्ममध्ये काम करण्याची किंवा शिकण्याची सर्वप्रथम तुम्हाला आमच्याकडून शिकायला खूप मिळेल. कारण आम्ही जी कुठली गोष्ट करतो ती गोष्ट आम्ही पुरेपूर मन लावून करतो. तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही 200 भाग वेबसिरीजचे केले आणि ते वेबसिरीजचे भाग आम्ही कोरोना काळ चालू व्हायच्या अगोदर एक महिनाभर चालू केली ती आणि अख्ख्या कोरोना काळामध्ये आम्ही ते भाग शूट केले आणि ते चालू ठेवले. तर तुम्ही त्याच्यावरूनच तुम्हाला कळले असेल की बाबा कोरोना काळात आम्ही ज्या गोष्टी चालू ठेवल्या त्या गोष्टी आम्ही तिथपर्यंत पूर्ण केल्या आणि आम्ही आतापर्यंत आमचा प्रवास पूर्ण करत आहोत. तर माझं लाईव्ह येण्याचं आणि तुम्हाला सांगण्याचं एकच कारण आहे की आमच्या येणाऱ्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला नवनवीन कलाकारांना संधी द्यायची आहे आणि त्या संधीचा फायदा तुम्ही घ्या आणि आम्हाला नक्की मेसेज करा आणि तुमची प्रोफाईल पाठवा. त्यानंतर आम्ही तुम्हाला आमचं शूट असेल त्या ठिकाणी बोलू. तर तुमचा मी अधिक वेळ घेणार नाही आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की मी आतापर्यंत जे तुमच्याशी बोललो आणि मी बोलत असताना जर कुणाचे मन दुखवले असेल तर मी त्यासाठी तुम्हाला सॉरी म्हणतो आणि मी तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र.